आलेला होता, तिथली माती तुम्ही कपाळाला लावलेली होती. आज अ, जयंतीच्या निमित्तानं तुम्ही किल्ले शिवनेरीवरती आलेला आहात. काय आजचा संकल्प?
त्यावेळेसचा अनुभव येईल की हे पवित्र त्या ठिकाणी जर माती कंपाळी लागली तर यश मिळतं. सगळ्यात प्रथम तर मी अगोदर महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेला शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. देशभरातल्या आणि विश्वातल्या सगळ्याच बांधवांना, शिवभक्तांना शिवजयंतीच्या खूप खूप मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आजचा संकल्प काय असणार आहे? म्हणजे आंदोलनाच्या निमित्तानं तुम्ही असं म्हटलात की इथली माती कपाळी लावल्यावरती यश मिळतं. अ, जगभरामध्ये आज शिवजयंतीचा उत्सव साजरा होत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी जो दिलेला विचार आहे अ, तो सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला.
आजचा दिवस म्हणजे लय सुवर्ण दिवस आहे. अन्यायात पूर्ण जनता खचून गेलेली, अंगावरती काटा उभा राहतोय. आमच्या राजानं जन्म घेतला आणि रयत अन्यायापासून मुक्त झाली. आज काही मागायचं नाही, आज काही संकल्प करायचा नाही. आज राजांच्या आमच्या राजांच्या चरणी, छत्रपतींच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी मी किल्ले शिवनेरी गडावरती आलो. सूर्य उगता क्षणी राजांच्या पायावरती फुलं व्हायचं ठरलं होतं, त्याप्रमाणे फुलं पण वाहिली. आणि आता तर समोर किल्ल्याच्या समोर दरवाजाला सुद्धा आम्ही फुलं वाहणार आहेत, राजाच्या चरणी नतमस्तक होणार आहेत, पुन्हा गावाकडे जाणार.
अ, खरं तर आंदोलनाच्या निमित्तानं उपोषण करून तुमच्या तब्येतीमध्ये बरेच वेगवेगळे अ, आपल्याला बदल पाहायला मिळतात. अ, कधी थकवा जाणवतो? आज थकवा जाणवला का? म्हणजे खाली पायथ्यापासून निघाला ते थेट आता जन्मस्थळावरती येऊन पोहोचले.
तीन चार पायऱ्यापर्यंत धरावं लागलं, नंतर सगळ्या पायऱ्या इथपर्यंत मी एकटा चढलो.
हं. बरं.
आणि जीवनाला काय किंमत आहे आपल्या राजापेक्षा आपलं काय जीवनाला किंमत आहे? जे होईल ते होईल या पवित्र ठिकाणी. पण इतकी ऊर्जा मिळते, इतका उत्साही माणूस होतो, इतका इथं आल्यानंतर इतका जिद्दी बनतो, निष्ठावान बनतो, प्रामाणिक बनतो. राजाच्या जे पराक्रम आहे तो पराक्रम इथं आल्याच्या नंतर लक्षात येतो आणि तशी जगायची भावना होते. फितुरीची गद्दारीची भावना होत नाही. आणि फितुरी आणि गद्दारी करणारे कधी पराक्रम करून नाही दाखवू शकत. इथल्या पवित्र मातीचं दर्शन घेणं याला खूप भाग्य लागतं. आणि आता काहीच नाही. टी व्ही नाईनच्या माध्यमातून सांगतो, तुम्ही पुढच्या वर्षी बघा आता जयंतीला लोक किती असतील गडावर, शिवनेरी गडावर.
हां. बरं.
एक सुद्धा कुटुंब घरी राहणार नाही एवढी मोठी तयारी पुढच्या शिवजयंतीला आम्ही करतोय.
बर,
वर्षातून एक दिवस शिवनेरी किल्ल्यावरती सहकुटुंब येत जायचं, ते मी प्रयत्न करणार की राज्यभरात राज्यभरातले देशभरातले प्रत्येक कुटुंब, मग तो व्यावसायिक असेल, नोकरदार असेल, शेतकरी असेल, तो कोणी पण असू दे, त्यांनी एक दिवस कसलाही विचार करायचा नाही.
म्हणजे पुढच्या वर्षीपासून हे सगळं.
सहकुटुंब आपल्या राजाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी यायचं वर्षातून एक दिवस. ते सगळा समाज, सगळ्या जनता आम्ही पुढच्या वर्षी आम्ही प्रयत्न करतो आणि ते दरवर्षी पिढ्यांना पार ते राहणार आहे. तो प्रयत्न मी करणार आहे. शेवटी राजांची इच्छा, पण मी तर प्रयत्न फुल करणार आहे.
बर बर
तुम्हाला पुढच्या वर्षी चारही बाजूनी शंभर शंभर किलोमीटर उभं राहायला जागा राहणार असा आम्ही प्रयत्न करणार आहे. शेवटी आता प्रयत्न करणं माझं काम आहे, पण सहकुटुंब मात्र शांततेत सगळ्यांनी यायचं. इथं मायमावल्या आपल्या करोडोच्या संख्येने येतात, पोरं गोंधळ करतात म्हणून मायमावल्या येत नाही. आणि एकदा जर संदेश गेला की पोरं मायमावल्यांचं रक्षण करणारे, त्यांना पाणी कमी पडलं, जेवण कमी पडलं देणारे, त्यांना गडापर्यंत आणणारे, गडाच्या खालपर्यंत खालीसुद्धा नाही यायला सुद्धा मदत सहकार्य करणारे, हे ज्यावेळी घराघरात माहीत होईल त्यावेळेस एक बी मायमाऊली घरी राहणार नाही. आपल्या राजाच्या छत्रपतीच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी. कारण आपल्या कंपनी कुंकू राजांमुळे आहे. आपल्या जो वैभव आहे, पैसा आहे, बंगले आहेत, गाड्या आहेत, आपण व्यावसायिक आहेत, राजकारणी आहेत, आपण कोण कोण नोकरीत येत ना, हे फक्त राजांमुळं. राजेच नसते तुम्हाला मला नोकऱ्या नाही, पैसे नाही, हे वैभव बी राहिलं नसतं, कंपाळी कुंकू पण नाही आणि विशेष संपले होते सगळे. मग त्या राजाच्या चरणी यायला आपल्या जमिनी पण राजांमुळेच राहिल्या, प्रॉपर्ट्या त्यांच्यामुळं आहे. आपण आज आनंदी सुखी जगतोय राजांमुळेच आहे. आणि त्यांच्या दर्शनासाठी आपण वर्षातून एक दिवस राज शिवनेरीवरती येऊ शकत नाहीत, खूप मोठी शोकांतिका आहे. म्हणून आम्ही आता ती मोहीमच हातात घेतली, सहकुटुंब सगळ्यांनी शिवनेरीवरती दर्शनाला यायचं दोन हजार सत्तावीसला आता.
बर
आणि तुम्ही पुढच्या वर्षीचं बघा, म्हणजे सगळे जरी आता सगळ्यांचं दर्शन इथं प्रत्यक्षात झालं नाही, पायथ्याला कुठेही हात लागू द्या पवित्र ठिकाणी, तरी आपण आपलं आयुष्य, आपलं जीवन धन्य झालं म्हणून समजायचं.
हां हां
याच्यापेक्षा मोठं पुण्य नाही, याच्यापेक्षा मोठा पराक्रम नाही. आणि आपल्या जीवनात येऊन आपण हे केलं पाहिजे. इथं दगडाच्या का होईना पाय पडून आपण वापस गेलो पाहिजे, अशी पुढच्या वेळची तयारी होणार आहे. शक्यतो पायीची तयारी करतो आम्ही, पण बघू आता वेळेवरती काय होईल. आंतरवालीपासून ते तिथपर्यंत म्हणजे मराठवाडा तिकडचा पूर्ण, परत खा विदर्भ येतो, काही पश्चिम महाराष्ट्रातले जिल्हे येतात पायी येण्यासाठी, बाकीचे डायरेक्ट इथं पण येऊ शकतात. चाललंय मग आता गाड्याने यायचं ठरवत आहे का कसं, पण आमचा तरी संकल्प आहे की पायी सात आठ दिवस का लागा ना, सगळ्यांनी पायी निघायचं.
पुढच्या वर्षीचे. बर, खरंच छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना जी आहे ते जगातल्या कुठल्याच राजाशी किंवा सरदाराशी होऊ शकत नाही. अलीकडच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची अनेकांशी तुलना केली जाते. काही दिवसांपूर्वी आपल्याला माहिती आहे छत्रपती शिवाजी महाराजांची थेट टिपू सुलतान बरोबर तुलना करण्यात आली. या सगळ्यांना नक्की काय सांगाल की छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम असेल किंवा त्यांचं कार्य जे आहे त्याची तुलना कोणाशी होऊ शकत
महाराजांची तुलना करतातच कसं मला कळत नाही. हे कसे विचारांचे लोक आहेत मला काय कळत नाही. छत्रपतींचं बरोबरी नाही कोणी करू शकत आहे, विश्वावर नाही करू शकत कोणी, तर बाकीच्याचं काय. पण आता हे काय राजकारणासाठी काही बोलणार, कोणाला खुश करण्यासाठी तुम्ही राजकारणासाठी करावं, पण राजेंची बरोबरी कोणाशी तुलना करू अजिबात करू नये. आपण तर त्या दिवशी निषेध केला आहे विषय.
नाही. तर मग अलीकडच्या काळामध्ये महाराजांचं नाव घ्यायचं, धर्माधर्मामध्ये भांडणं लावायचे, हे सगळे प्रकार सध्या होताना पाहायला मिळतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्वधर्म समभावाचा जो विचार होता तो आज कुठेतरी राजकारणासाठी वापरला जातोय.
हेच आपल्या गोरगरिबांच्या लक्षात आलं पाहिजे, जनतेच्या, देशभरातल्या, हिंदुस्थानमधल्या सगळ्या महाराष्ट्रामधल्या एक राजकीय स्वार्थापोटी हे करतायत, परंतु आपण सुद्धा जागरूक झालं पाहिजे. आपण सुद्धा जागरूक झालं पाहिजे. कोणी आपल्याला बोलू नाही बोलू, आपल्या राजाच्या चरणी नतमस्तक व्हायला जर आपण गेलो तर त्यांच्यावरती तर ऑटोमॅटिक दबाव राहतो की लोक आपल्या पुढचे झाले आज. जसं की मी आज आलो ना तर मी रस्त्याने बघितलं, तीन वाजल्यापासून मी प्रवासात आहे, मी बघितलं लोक राजांच्या चरणी नतमस्तक होत आहेत आणि जात आहेत. काही घेणं नाही कोणाचं त्यांना, कोणाचं कांचा राजकारणी कोणाचं काय, ते नतमस्तक होणं लय गरजेचं आहे. आणि पुढच्या वर्षी आपण दर्शन घेतल्याच्या नंतर एकत्र जमू घंटा दोन घंटे दरवर्षी, आणि मग वापस जायचं सगळ्या, तोवर जायचंच नाही. आणि पायथ्याला होयना माथा टेकविल्याशिवाय कुणीही वापस फिरायचं नाही.
थोड्या वेळात राज्याचे मुख्यमंत्री येणार आहेत, तोपर्यंत थांबणार आहेत की मग फुलं टाकल्यानंतर तुम्ही थेट गडावर?
नाही, मी आता सूर्य उगला की दरवाजाला आम्ही मुख्य दर्शन जन्मस्थळाचं घेतलं आहे राजेंच्या. आता फक्त सूर्य उगण्याची आम्ही वाट बघतोय, फुलं दरवाजाला वाहणार, नतमस्तक होणार, आम्ही लगेच जाणार.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.